Hey guys, welcome to my channel. So मी आले आहे माझ्या मामाच्या आईच्या घरी, माझ्या आजीच्या घरी, म्हणजे माझ्या मम्मीच्या मम्मीच्या घरी आलेली आहे. तर आज ना आम्ही आजीच्या इथे काहीतरी एक मस्त छान काम करणार आहोत, जे की आजीला खूप हेल्पफुल होणार आहे आणि खूप दिवसापासून ती सगळ्यांना बोलत होती की हे काम करून द्या. तर आज फायनली आदित्य ते काम करतोय आणि काय ते मी तुम्हाला सांगतेच. खूप अचानक भयानक ब्लॉग स्टार्ट केलेला आहे मी, ते मी आता अचानक भयानकच करायला लागले, कारण कायम करायचं बंद झाले आहे ना. सो तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. गाईज, तर आजकाल अचानक भयानकच ब्लॉग करते मी, कारण तसे तर मी काही कराना झाले. आमच्या आजीच्या इथे ना पाण्याचा नळ आला आहे, तर तो तिच्या घराच्या बॅक साईडला आहे आणि आजीला पाणी भरायला होत नाही आणि कोण पाणी भरायला देत नाही आहे तिच्या घरी, आजी बाबाच आहे. हो हो, ब्लेड देऊ का?
ब्लेड दे. यायला, हो हो काय हो हो.
बापरे, आय दे देवा. तर माझा नवरा काय करतोय, सरकारी नळ आलाय तर तिथे त्या नळाला कट मारून आतमध्ये पण सप्लाय घेतोय पाण्याचा, जेणेकरून आजीला घरात पाणी भेटेल. सो इतका गुणाचा नात जावई आहे. आमच्या दोघांची भांडणं झाली ना, तुम्हाला सांगते, घरचे माझ्या बाजूने नसतातच कधी, माझ्या विरुद्धातच असतात. तूच असशील, तूच काहीतरी केलं असेल, तुझंच चुकलं असेल, तू असं करती, तू तसं करती, तुला लई राग आहे, तू लई बडबड करती, माझ्या विरोधात भांडतात. आणि का भांडतात तर कारण हे की नात जावई किंवा मम्मीचा जावई सगळी कामं परफेक्टली करतो, सगळ्यांचा विचार करतो, समजलं? आता जाते.
लाव दार.
सर मगाशी आम्ही खूप किती बिस्किट पुढे घेतली रे जवळजवळ मगाशी तो आजीला बाबाला
300 रुपयाचे.
300 रुपयाचे बिस्किट पुडे मोजून सांगायचे ना, पैसे कशाला सांगितले, बिस्किट पुडे मोजायला पाहिजे होते.
ते 5 रुपयाचे 10 रुपयाचे मिक्स आहेत ना, त्यामुळे ते मोजले नाहीत मी.
लॉट ऑफ बिस्किट पुडे नेलेले आहेत घरी. आणि आता
त्यातलं बी जकाळ्यासारखं बिस्किट खायचं होतं हिला, जसं काय कधी मिळालं नाही.
<laughs> अहो तुम्ही माझ्यासाठी सेपरेट बिस्किट पुडा घेतला, पण आजी आणि बाबाचा शेअर करून नाही घेतला. How rude.
तुला कधी पण खायला मिळतं, खायला भेटतं.
अरे पण मला आताच खायचा होता ना, आणि मी काय एवढा खाणार होते का पूर्ण बिस्किटचा पुडा?
हा, आता
माझ्यासाठी सेपरेट घेतला तुम्ही.
छान आहे.
काका आलेत वाटतं, मम्मी मला फोन करतीये.
हा, ते.
मला हाईट चेक करू दे पहिले.
आम्ही आलोय मम्मी. जा मम्मीला सांग आम्ही आलोय. सो गाईज, येतो ना?
येतोय आतमध्ये आरामात. हा, चल.
सो गाईज, हा आहे नळ, ह्यालाच कट करून आम्ही इथून आतमध्ये घेणार आहोत. काका आलेत माझ्या घरी, काका.
ते क्लिप नंतर मारून घ्यायला जाऊ आपण. आता फक्त कनेक्शन देऊ, कारण क्लिपला हे करून घ्यायचं, मामांना सांगून करून घेऊ.
काय झालं?
ड्रिल मारून क्लिप मारावं लागतील ना त्याला पाईपला, मग ते नंतर मारायला लागेल.
हा हा चालेल.
चला काम करू.
<laughs> नाही तुम्ही ठेवा चहा, तुम्ही बसा, काकांना बसू दे.
तुम्ही ठेवा, आम्ही करतो.
काय
कपडा घेऊन ये, ते पकडायला कपडा खुर्चीवर असेल बघ.
तुम्हाला लय काम करायला लावतो राव, आधी मला लय कामाला लावते.
हा ना, शिकवायला पाहिजे ना का?
काम करायला नको म्हणते.
आई कपडा पाहिजे एक कपडा.
साधा कपडा आहे का? हा हा, ते हाताखालचा दे कुठे?
हे बघ इथे आहे बाळा, हे बघ.
हाय काका.
हा.
हे बघ इथे आहे.
हा, येऊ तर. काय नव्हती ना मुळे.
बोला.
<laughs> गप्पा मार काकांसोबत तू.
काय?
<laughs>
ते ना थोडा अजून खाली जाईल तो पाईप.
हा. कुठला?
हा, ते एवढं कट करणार आहे ना आपण, त्या जागी हे बसवणार आहे, थोडा खाली जाईल.
हा. हो का?
हा, जास्त नाही जाणार, थोडंच जाईल.
मग आता कर, मग आता काय करतो? अरे पण बादल्या बिदल्या त्यांना हंडा बिंडा भरायचं म्हटलं तर खाली नको लय जास्त जायला.
मग इथं जॉईंट द्यावं लागेल हे कट करून. मग इथून मग असं ते लय असं लटकत राहील पाईप.
अरे देवा.
तिथं आहे ना नळ, आजीबाबांसाठी घेतला होता ना.
नाही नाही, तो वेगळा आहे. हे पिण्याचं पाणी येतंय.
लय नाही कमी होणार. हे बघ की, ह्याला इथून कट देणार आणि इथून देणार, म्हणजे एवढीच हाईट कमी होणार आहे.
हा ठीक आहे. मामा ते तुझ्या नावाने बोंबा नको मारायला बर का.
हा, कसं होणार?
एवढे कष्टाची कामं कसं करतो रे तू?
करावं लागतं.
आमच्या आधीला इलेक्ट्रिशियनची कामं येतात, पाईपचे काही काम असेल पाण्याचं तर ती टीवाली पण सगळी कामं येतात. त्यांच्या पप्पांनी सगळं शिकवलंय हो ना?
हम्म.
हम्म.
हे बघ, कळलं का? हे बघ, हा इथं, हा इथं आणि इकडून आता इथं थोडा पाईप द्यायचा आणि तो असं येऊ टाकायचा.
ठीक आहे.
कळलं का?
हा.
हे बघ, कुठं हाईट कमी झाली?
ठीक आहे. Okay baby. हे आहे माझ्या मामाचं घर. ओके. आणि ह्या मामाच्या गायी आहेत. इथे मामाचे नातू खेळतात आहेत. इकडे माझा नवरा. नाही, तसं नाही बोलत, नळ तिरका आहे ना.
हा, मग तिरका जरी असला तरी असं घुसायचं ना. हे बघ, हे बघ.
अच्छा.
कळलं का?
अगं बाई, इतकं तिरकं तुरकं काम करणारा माणूस नको. मला वाटलं चांगले ऑर्डर भेटतील तुम्हाला आता. <laughs> नको नको, असा माणूस कोण नेणार आहे कामाला सांग.
बर, तिरका तुरका नाही.
हा.
ते आता खिडकी इकडे आहे ना, मग नळ तिकडे आहे ना, क्रॉस आहे ना ग नळ.
हा, ठीक आहे ठीक आहे, करा करा. तरी पण तुम्हाला ऑर्डर नाही भेटणार.
नको भेट. अरे, पाणी आलं.
ए शिट शिट शिट, आता
थांब. कपडा पाहिजे मला.
पाणी यायचा टाइम झाला वाटतं त्यांचा. याला कुठं कॉक नसेल काय बंद करायला?
नाही, मस्त.
इकडचं चालू करून द्या ना हो, इकडे त्यो चालू करून द्या.
पटकन लाव तू, पटकन लाव.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हा.
टाकते खाली.
दुसरं पाहिजे रे बा.
हा, सोडा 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 सोडा.
वरून लावू का तिथं?
नको, थोडस इकडे दे. खुर्ची घेऊन येत आहे का तुम्ही?
हा.
खुर्ची आण मम्मी. एवढ्या वरती पाणी चढत असतं का?
नाही.
लाव पटापटा. बोके. शिट गाईज, गडबड झाली, गडबड झाली, गडबड झाली. लवकर सुचायला पाहिजे होतं हे.
लवकर सुटत नसतं, एक 10 मिनिट तरी आहे.
नाही रे, काम रे काम, लेट सुचवलं ना.
हा ना.
शिट.
सोड. हे काय, इथे क्लिप, तिथे क्लिप मारायची. झालं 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 झालं. आता आतमध्ये घेतो.
हा, घ्या. ते काय ते ही म्हणजे आता पाणी यायचा टाइम आहे गंगेची आई इथं बसलेली.
कोण? हा.
ए चल ग पोरी,
हा, चला चला.
काय आलं नाही ना बाळा, काय घ्यायचे बघ.
चल आतमध्ये चल.
नाही, काय नाही, चल. हे बंद. ओके, चल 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 तू. ते बंद नाही केलं ना, बंद केलं तर आतमध्ये पाणी जाईल.
पाणी आलं.
येतात का?
पडली.
येते येते.
सरक तू बाजूला.
पाणी नाही आलं. दाजी.
जितकं बसेल तितकं कर, चल.
नक्की नाही जात.
थांब की, लय खाली पण नको ना ग.
चहा घ्या तुम्ही. हो, चहा थांब.
पकड रे, पकड रे.
इथं काय चालेल, चहा घ्या, चहा घ्या चालेल. बस म्हणत होता रातून तूच पाणी
वापरेत ना.
हा, बाहेरून धरावं लागेल का हो?
नाही.
आता काय गरज नाही
त्याला काय करायचं?
एवढा बास की बाहेर.
बाई याला.
हा, बस बस.
हे काय इथं एवढा?
हा. हा हा.
हा.
नको नाही तर आतमध्ये घे जरा अजून बाई. ती हे घेऊन बसती आंघोळीला.
कशाला आतमध्ये? आंघोळीला.
खुर्ची.
खुर्ची घेती.
थोडा कापायला लागेल, येऊ का मी?
ते म्हणावं ड्रम इथं ठेव म्हणावं आता आजीला.
हा हा, आता आपणच ठेवून जाऊ.
काय आपण ठेवू.
हा.
हा.
हळू, आधी हाताला लागन.
नाही रे बाबा.
वल्ला हात आहे तुझा.
करसान बाई काम.
हा. इंजेक्शन घेतली त्या करोनाची. आता ते त्याच्यामध्ये पाय आता लागले उजवायला. करोनाचे इंजेक्शन आता उजवायला लागले.
ठीक आहे.
ओके.
हा, पुरतंय का?
झालं, भरपूर आहे अजून.
<laughs>
पुरतंय का काय पुरतंय?
किती गडबडीत केलंय आधी, अर्ध्या तासात अर्ध्या तासाच्या आत झालं ना रे.
मग.
आता ते हिंडत आतून गाना गाना हिंडत.
मांडर त्याच्यावर एखाद्याने सोडलो काय आपण
काय? हा, ते बाकी मग ते गाग्यावर मला.
कोणाला विचारलं नाही.
नानीला ग, नानी बरोबर बोल म्हणत होती मम्मी, म्हंटल विचारलं मी नानीला.
हा, विचारलं ना. हा,
<laughs> हा.
मी म्हणलं सासूचं बरं आहे का?
नाही, ते सुलोचन लागले, मग ते निघून जाते नंतर.
कसं काय तसंच निघतं बोक्या ते. सो गाईज, झाला नळ बसून आजीच्या घरात बाथरूम मध्ये पाणी.
मावशीला फोटो पाठव, फोटो पाठव.
हा, मावशी लय खुश होऊन जाईल ग.
पाठव पाठव पाठव.
<laughs> झाला नळ बसून.
झालं.
लय पाणी चांगले.
सो गाईज, नळ बसून झालाय आता आम्ही.
चहावर भागवायला लागलेत फक्त.
मग आता काय जंगी पार्टी देऊ का आम्ही तुम्हाला? <laughs> पार्टी पाहिजे तुम्हाला?
मग.
मी चहा बिस्किट खातीये, तुम्ही चहा खाता, चहा पिताय फक्त त्यात.
हा, घे.
आता मी काय करू?
बस, घे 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 सगळं बस.
खा धरा बिस्किट.
नको मला बी.
आजी बाबाकडून पार्टी पकडा समजा.
बशी करते तेवढी.
हा.
हा.
नाही बाबा.
<laughs> सो गाईज, आम्ही आता चहा पाणी करतोय थोडासा आणि मग जातो घरी आमच्या मस्त आईच्या आणि बाबाच्या घरी नळ बसवून दिला.
मला सोडायला. मला मसून चार म्हशी.
आता त्यांना टेन्शन नाही पाणी भरायचं, कारण आजी आणि बाबा दोघांना पण मोकळं चालता येत नाही, तर रोज पाणी आणायला लागायचं पिण्यासाठी घरात. तर आता त्यांचं ते टेन्शन मिटलं, कारण मम्मी खूप कितीतरी महिने, 2-3 महिने झालं बोलतीये आजीला त्यांना नळ घेऊन द्यायचा आहे, नळ घेऊन द्यायचा आहे, पण कोण घेऊनच देत नव्हतं.
आता कर दामानी बाकीचं काम, जाऊ दे आम्हाला.
मग तिथं खुर्ची बसले दोन
सो फायनली आज ते नळाचं काम झालं आहे आणि आजीचं पण टेन्शन संपलं आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आता माझ्या आईचा जीव असा शांत शांत वाटत असेल तिला, है ना मम्मी?
मग काय बाई.
मग काय बाई. हां. <laughs> सो गाईज बाय बाय. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय. बाय कर ऋतू.
बाय. जाऊन बाई, चहा गार होईल.
हो हो मम्मी, तू पण केलं का बाय? हां, बाय बाय. <laughs>